उपस्थित सर्वांना नमस्कार. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली महाराष्ट्र नगरी आणि या महाराष्ट्र नगरीमध्ये आज 26 जून एक ऐतिहासिक दिवस की ज्या दिवशी राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म झाला आणि आज शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती आज तुम्ही आम्ही सर्व या कोल्हापूर नगरीमध्ये किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी उत्साहात साजरी करत आहोत.
Pausing ride.
मित्र हो, ज्यांनी आरक्षणाचा आणि त्याचबरोबर बहुजनांच्यासाठी शिक्षणाची दारं ज्यांनी खुली केली आणि सर्वसामान्यांच्या सोबत ज्यांनी आपलं आयुष्य घालवलं हे छत्रपती शाहू महाराज यांच्या आज जयंतीच्या निमित्तानं मी सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया, झाडे लावू झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू, कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन अर्थात जीवसृष्टीचं रक्षण हा आरोग्य शिक्षण आणि पर्यावरण विषयक सामाजिक संदेश घेऊन साधारण 3:30 वाजता पलूस या ठिकाणी असलेल्या छत्रपती शिवरायांच्या स्मृतीस अभिवादन करून सध्या छत्रपती शाहू महाराजांचं जन्मस्थळ कोल्हापूर नगरीमध्ये या ठिकाणी तुमच्यासोबत मित्र हो मी पोचलेला आहे. आजची ही जी परिस्थिती आहे ती तरुणांना कोणाचा आदर्श घ्यावा या गोष्टीबद्दल साशंकता असताना तुम्ही आम्ही सर्वांनी या तरुण मंडळींनी छत्रपती शिवरायांच्या, छत्रपती शाहू महाराजांच्या आणि त्याचबरोबर राजे राजाराम असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, अशा सर्व महान व्यक्तिमत्वांचा आपण आदर्श डोळ्यासमोर ठेवूया आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी मित्र हो वाटचाल करूया. अशा पद्धतीची एक माफक अपेक्षा छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं तुमच्या या कोल्हापूर नगरीमध्ये मी एक छोटासा सामाजिक कार्यकर्ता, सायकल व पर्यावरण प्रेमी मित्र म्हणून या ठिकाणी मित्र हो तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो आहे. आज आपल्याला अनेक प्रलोभन आपल्याला या ठिकाणी दिली जात आहेत, परंतु अशा गोष्टीला बळी न पडता आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी छत्रपती शाहू महाराजांच्या सारख्या व्यक्तिमत्वाने आपल्याला जो काही आदर्श घालून दिला त्या आदर्शावरती आपण वाटचाल करूया. आपल्याला माहीत आहे, बहुजनांना सोबत घेऊन अगदी त्यांना एखादा व्यवसाय सुरू करून देऊन ज्या वेळेला त्यांचा व्यवसाय चालणार नाही, आपल्याला माहीत आहे उदाहरण, एखाद्या व्यक्तीला जेव्हा त्यांनी चहाची टपरी काढून चहाचा गाडा चालवण्याचं ज्यावेळेला त्यांनी काम दिलं त्यावेळेला हे सर्वसामान्य लोक तिथं चहा प्यायला जात नव्हते. त्यावेळेला राजांना वाटलं की आपण स्वतः त्या ठिकाणी गेल्यानंतर या परिस्थितीमध्ये बदल होईल, म्हणून ते स्वतः त्या टपरीवरती गेले, तिथं चहा पिले आणि त्यानंतर सगळे लोक त्या टपरीवरती जाऊन चहा घेऊ लागले. अशा प्रकारचं व्यक्तिमत्व तुमच्या आमच्यामध्ये बस उठ करणारं आणि बहुजनांना साथ देणारं व्यक्तिमत्व, आज त्यांची जयंती मित्र हो. त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण एक उज्ज्वल आचार विचार संस्कार आपण बाळगूया आणि या आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी वाटचाल करूया. तेव्हा सर्वजण मिळून आपण एक या ठिकाणी नारा देऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शाहू महाराज की जय! जय जिजाऊ,
जय शिवाजी.
तुम्ही एखादी घोषणा द्या आता.
छत्रपती शाहू महाराज की
जय. ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार.